तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका Abhishek Andre. तर आज आपण आलो आहे महालक्ष्मीला. तर महालक्ष्मीला मोरया महालक्ष्मीचा याचा पाद्यपूजन सोहळा आहे. तर आज आपल्यासोबत आहे क्रिश आणि माझा भाऊ साहिल आंद्रे. तर आम्ही चाललो आहे आता पाद्यपूजनाला. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करतो. तर डायरेक्टली तिकडे जाऊन तुम्हाला व्हिडिओ पूर्णपणे ना दाखवणार आहे. आणि त्याच्यामध्ये आहे ना जेवढं पण पाद्यपूजनाला प्रत्येक जागी गर्दीच असते, तर याच्यामुळे ना थोडं समजून घ्या, कारण की कसं माहिती पूर्ण व्हिडिओ अरेंजमेंट करायचं म्हटलं ना तर पॉसिबल नाही होत. थोडं तरी गर्दी त्या साईडला जास्त राहणार आणि क्राऊड जास्त असल्यामुळे ना आपल्याला एवढा प्रॉपरली व्हिडिओ शूट करता येत नाही. तर आपण सहाव्या ब्लॉगला सुरुवात करत आहे. तर चला, गणपती बाप्पा मोरया.
त्यांनी रोडला
हे तिथून असं आहे ना खाली जायचं ना आपल्याला.
हा अरे सरळ
हां बघ जरा.
परत बॅक जाऊ का? परत ओपन करूया. पर लोकेशन महालक्ष्मी, मोरया महालक्ष्मी का?
तर आपण महालक्ष्मी स्टेशनच्या इथं उभं आहे. तर इथून आपण जाणार आहे सरळ आउटसाईडने. हे इथून जायचं आपल्याला.
हा प्रॉपर बघ.
साहिल बघ रे एकदा तू. तिथून आपल्याला सरळ सरळ चालत जायचं आहे.
नाच
तिथून लेफ्ट मारून आपण डायरेक्टली त्यांच्या एरियात जाणार आणि तिकडचं तुम्हाला पूर्ण व्ह्यू दाखवणार की कसं काय त्यांनी पाद्यपूजनाची तयारी पूर्ण केली आहे. तर या व्हिडिओ माध्यमातून तुम्हाला समजेल. तर चला, अशा प्रकारे आपण मेन गेटला आलो आहे. तर इथून आपल्याला आतमध्ये जायचं आणि त्या साईडलाच आपलं ना पाद्यपूजन सोहळा जोरात चालू आहे. तर आपण जाऊया. आलो काय? हां, मिलिंद काका जाऊ जातो. हा तिकडं वाजता इकडं लाईट झुकझुक झुकझुक करते रे. <laughs> भारी रे. इथं शार्प ते काय बोलतो LED light लागली ती जाब. तुला कॅमेरा हँडल करायचा का? कारण की आता पब्लिक बघितलं तर काय माहित एवढा कोणी. तर मेन जागी आपण आलोय, तर बघू शकता.
तर अशा प्रकारे आपण पोचलोय. तर चला खरे आता सुरुवात होणार पाद्यपूजनाला. तर चला एक
तुझ मागतो मी आता, तुझ मागतो मी आता, मागतो आता, तुझ मागतो मी आता, मागतो आता, मज द्यावे एक दंता तुझ.
मागतो मी आता, मागतो आता तुझ, मागतो मी आता, मागतो आता, मज द्यावे एक दंता तुझ, मागतो मी आता, मागतो मी आता तुझ, मागतो मी आता. तुझे ठाई माझी भक्ती, तुझे ठाई माझी भक्ती, विरुठावी गणपती, तुझे ठाई ज्याची.
तर अशा प्रकारे तिकडचा पाद्यपूजन सोहळा पार पडून आता आपण चाललो आहे घरी. तर तिकडं खूप क्राऊड होता, त्याच्यामध्ये आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा आपण व्हिडिओ शूट केला आहे. साहिलने आपल्याला थोडं मदत केली आहे आणि त्याच्यानंतर आपले मित्र लोक सगळे मित्रमंडळी जेवढे पण होते तिकडं मंडळ होते, त्या मंडळांनी व्हिजिट केले आणि तिकडं सत्कार बित्कार करून अशा प्रकारे आपण निघालो आहे. आणि त्याच्यानंतर मिलिंद काका आले होते, त्या मिलिंद काकांसोबत आपण काही गोष्टी बोललो. त्याच्यानंतर तिकडं खूप जुगलबंदी चालू होते. तर याच्या प्रकारे अशा प्रकारे आपण निघतोय. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. तर सातव्या ब्लॉगला तुम्हाला नक्की भेटणार आणि तुम्हाला बाकीचे काय डिटेल्स असतील काय असेल तर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सगळं बघायला भेटणार. तर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन सबस्क्रायबर असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि आपली ID बायोमध्ये दिलेली आहे, तर तुम्ही आहे ना तिकडं जाऊन माझ्या IDला फॉलो करू शकता. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला असेल तुम्ही नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर चला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.